सन्माननीय इंगोले सर, जे की महाराष्ट्र राज्याचे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे राज्य प्रशिक्षक म्हणून काम करत आहेत. अतिशय उत्कृष्टपणे सरांनी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना नेमकी काय योजना आहे, योजनेचे उद्दिष्ट, योजनेचा एकंदरीत व्यापक विचार आणि तो विचार तरुणांपर्यंत पोहोचवण्याचं काम सर राज्यभर करत आहेत. आणि आमच्या गावकऱ्यांनासुद्धा, गावातील तरुणांनासुद्धा आज मनरेगा अंतर्गत चालणाऱ्या विविध योजना, त्यासाठी लागणारी आवश्यक ती कागदपत्रांची पूर्तता, ग्रामपंचायतचा रोल, त्यानंतर ग्राम रोजगार सेवक, पंचायत समिती आणि इतर इत्यंभूत माहिती देण्याचं काम आदरणीय इंगोले सरांनी केलं आहे.
गावातील सर्वसामान्य व्यक्तींना सर्वांना समजेल, उमजेल आणि रुचेल पचेल अशा भाषेमध्ये या ठिकाणी समजून सांगितलेलं आहे. त्यामुळं साहजिकच MRGS योजना म्हणजे काय आणि जॉब कार्ड म्हणजे काय याविषयी लोकांना इत्यंभूत माहिती झाली की त्यामुळं साहजिक येणाऱ्या काळामध्ये गावातील रोजगार सेवक असेल, ग्रामपंचायत असेल, सरपंच असेल किंवा बाकी इतर व्यक्ती जे असेल यांच्याकडे तहसील कार्यालय असेल, या ठिकाणी या संदर्भातून लोकांची मागणी वाढणार आहे हे या ठिकाणी साहजिकच आपल्या लक्षात येऊ शकतं.
मी गावातल्या नऊ तरुणांना एक समजून सांगितलं की अनेक म्हणजे योजना राबवा आणि फळबाग करा आणि या फळबागामधून एक चांगलं उत्पन्न घ्या आणि या उत्पन्नामधून जर आपण प्रगतिशील शेतकरी जर झालो, आपण जर अतिशय चांगलं मेहनतीने काम शेतामध्ये काम केलं तर आपलं गावसुद्धा या आपल्या गावाचा विकास व्हायलासुद्धा वेळ लागणार नाही.
त्यामध्ये इंगोले सरांनी आम्हाला आपलं जॉब कार्डविषयी माहिती सांगितली. जॉब कार्ड KYC करणं, जॉब कार्डचे काय फायदे, काय फायदे नाही आहे, जॉब कार्ड ची नोंद कशी करायची, काय करायचं.
किंवा पहिले ना आम्हाला हे माहीत नव्हतं का नियम आहे का काही योजना आहे म्हणून, पण आता इंगोले सरांना आम्हाला योजना नाही की नियम आहे, अधिनियम.
रोजगार हमी योजनेविषयी चांगली मार्गदर्शन केलं. मला स्वतः आमच्या गावामध्ये कोणाला फळबाग लागवड करायची आहे, कोणाला गाईचे गोठे घ्यायचे आहे, त्यासाठी पण चांगलं मार्गदर्शन केलं. आता मला स्वतः डाळिंब लागवड करायची आहे, त्याच्याविषयी पण त्यांनी चांगले मार्गदर्शन केलं.